महायुतीमधला वाद अमित शहांच्या दरबारी. वादग्रस्त मंत्र्यांबाबत शिंदे आणि अमित शहांमध्ये बंद दाराआड चर्चा. महायुतीची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न, शिंदेंनी केली व्यक्त भावना. दिल्लीतील नेत्यांना भेटण्यात गैर काय? राहुल गांधी अमेरिकेत जाऊन भारताविरोधात गरळ ओकतात ते राऊतांना दिसत नाही काय? राऊतांच्या टीकेला मंत्री दादा भुसे यांचं उत्तर. उद्धव ठाकरे तीन दिवसांच्या दिल्ली दौऱ्यावर. ठाकरे आज इंडिया आघाडीच्या बैठकीला हजेरी लावणार. गांधी परिवाराकडेही ठाकरे स्नेहभोजनासाठी दाखल होणार. दिल्लीत कुठल्याही मोठ्या घडामोडी घडणार नाहीत. एकनाथ शिंदेंच्या भेटीचा वेगळा अर्थ काढण्याची गरज नाही. एकनाथ शिंदे यांच्या दिल्ली दौऱ्यावर मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची प्रतिक्रिया. आपल्या पक्षात मतभेद होऊ शकतात, पण मनभेद होता कामा नये. ठाण्यातील पदाधिकाऱ्यांकडून त्या प्रकारचं काम करून घ्यायचं, भाजपचे नेते प्रवीण दरेकर यांचं वक्तव्य. दिल्लीमध्ये पंतप्रधान मोदींसोबत उपमुख्यमंत्री शिंदे यांची सहकुटुंब भेट. त्यांच्यासोबत चांगली चर्चा झाली, मनमोकळी चर्चा झाली. ऑपरेशन सिंदूर, शिष्टमंडळ याबद्दलही चर्चा झाल्याची माहिती. उद्धव ठाकरे यांची आज सकाळी अकरा वाजता पत्रकार परिषद. पत्रकार परिषदेनंतर उद्धव ठाकरे संसद भवनातील पक्षाच्या कार्यालयात देखील भेट देणार. कुणासोबत युती करायची हा ज्याचा त्याचा प्रश्न. महायुतीमध्ये कोणतेही मतभेद नसल्याची शिंदेंची प्रतिक्रिया. महायुती विकासावर काम करीत असते असं म्हणत विरोधकांना शिंदे यांनी मारला टोला. दिल्ली दौऱ्यादरम्यान केलं वक्तव्य. उद्धव ठाकरे दिल्लीमध्ये सहकुटुंब संजय राऊतांच्या निवासस्थानी मुक्कामी. शरद पवारांची देखील उद्धव ठाकरे यांनी सदिच्छा भेट घेतली. तर इंडिया आघाडीच्या बैठकीनंतर गांधी कुटुंबियांसोबत स्नेहभोजन. दिल्लीमध्ये खासदार सुनील तटकरे आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट. मतदारसंघातील प्रश्नांसंदर्भात चर्चा झाल्याची तटकरेंची माहिती. तर रायगड पालकमंत्रीपदाच्या तिढ्यावर बोलण्यास मात्र नकार.